भावानो, दंडोबावरती आलोय शूटसाठी, तर यांची मजा मस्ती बघा कशी चालू आहे.
आणि ते मी ठेवलं नाही ना.
सांगता काकू.
त्या लेकराला सांगा, शांता काकू म्हणते म्हाताऱ्या. तुझ्या बाप्पाला म्हणू का म्हाताऱ्या मम्मी?
हा.
ह्याला समजावून सांगायचं, काकू बिकू बोलतोय.
तुम्हाला काकू म्हणलं नाही, त्या शांता काकूला काकू म्हणलं.
मार खाशील.
तुम्हाला काकू म्हणलेलं आहे.
तुझ्या मम्मी पप्पाला दोघाला किडनॅप करीन.
करा, माझं काय. तुम्हाला काकू म्हणलेलं नाही, त्यांना काकू म्हणलं. असं डायरेक्ट तिकडे फेकून टावरवर बसून तुला मी नाही पाहिजे.
म्हणजे तुझ्या मम्मी पण नको, पप्पा पण नको.
किडनॅप केला तर मी परत जाईन काकू.
हा, म्हण बघू.
मी खेळणार नाही आता.
ए, आता काकू म्हण. हा, म्हण म्हण के, म्हण के.
काकू, काकू,
काकू म्हण के. अरे तुझ्या तर काकू म्हण कसं?
सुनी काकू.
आता का ना मी इकडे आल्यावर मारणार ना दादा तुमच्या पोरग्याला समजावून सांगा.
सुनी काकू.
ही शांता काकू.
ए काकू.
शांता काकू, सुनी काकू. आज ना उद्या काकूच व्हायचंय, मावशी व्हायचंय, कोणाची बायको व्हायचंय, आजी व्हायचंय.
मग जाऊ दे रे, सगळे काका म्हण, सगळे काकू म्हणायला.
मग तिकडं उडत गेले. मग तुम्हाला पण काकू म्हणणार त्यांच्यासोबत चालतंय काय? हो, शांता काकू. थांब रे, थांब ना. दादा बघतोय.
चिडली रे बाबा.
असं काय केलं ती?
दादा रागत बघतोय. मी नाही बाबा.
हे पटकन घ्या की.
कोणाचं?
कंटिन्यू घ्या.
माझा हाय खरं, माझा तिथे गेला जातो त्यांनी तिकडं.
कुठं?
तिकडं.
ए अरे, दादा ओरडते ना.
मग जरा हे नको काय, आराम नको काय?
हा.
आराम पण पाहिजे की 5 मिनिट.
काकूला आराम पाहिजे असतोय बघा.
आता मला भूक लागल्या.
काकू, सगळ्या काकूंना का आराम पाहिजे असतोय.
ए ए ए ए, क्या चल रहा है तेरा? मार खाशील ना?
काय आणले डब्यात? काय आणले?
काहीच नाही, डबा आणलाय नुसता.
मोकळा मोकळा डबा.
डबा आणलाय पण डब्यात काय नाही आणला आम्ही.
हा.
सगळं माती खावायची.
वारा येते की वारा कोण हे काकू म्हणला, ए, अजिबात द्यायच नाही.
तू काय आणलेस का डब्यात?
काय नाही, रिकाम डबा आहे.
वाडा वाडा भूक लागल्या.
ए ए, एक तर आलायस लेट आणि भूक काय लागल्या?
मला नाही, दादाला लागले.
हा.
दादाला लागले असं काय जेवण बगर नाश्ता देते पाप.
नाही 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 नाही. ए नाही नाही.
सगळेजण बुका उडवताय, एकालाच
काय?
ए नाही.
घेताय कंटेन मध्ये, सुट्टी लॉट घेताय कार्यक्रम.
भूक लागली होय तुम्हाला?
ए नाही नाही. केला नाश्ता केला.
केला सकाळपासून, उठल्यापासून, आंघोळ केल्यापासून मी सोबत आहे.
ए नाही नाही केला. ए नाही नाही.
आंघोळ केल्यावर.
सगळेजण शाकाहारी.
हा?
शाकाहारी आपल्या बड्डेला आपल्याकडनं सर्वांना.
दादा.
तुम्ही शांत बसावं, फोन करताय आणि सांगताय.
शाकाहारीवर जास्त जोर द्या भावांनो. शाकाहारी जेवण कशाला आहे? मटणा बिटणाचा अजिबात नादाला लावून हे काय नाही. चरबी वाढते, अटॅक येऊन मरते मटण. अजिबात नादाला लावून मस्त पालक खावा, मेथी खावा, पनीर. पनीर बी नाही, पनीर बी हाय फॅट राहते, पनीर बी जास्त चांगलं नसते. दूध खावा, फळं खावा, हे सगळ्यात योग्य आहार.
आपल्याला रात्री आमंत्रण आहे.
चला.
अहो, रात्री आमंत्रण आहे.
दादा, कालच तर मटण खाल्ले.
कोण?
तुम्ही.
खोटा आहे, खोटा आहे, खाल्लं नाही दादा, हे सगळं खोटं आहे.
कुठं कुठं
खोटं आहे.
ते काय आहे, त्या हॉटेलचं नाव काय होतं?
कुठं नाही, खोटं आहे सगळं.
हो दादा, आता कंटिन्यू करूया आता, लय भारी आहे.
खाल्ले की तुम्ही?
8 दिवस झाले.
8 दिवस झाले.
हो दादा, आताच कंटेंट काय लय नंबर आहे. तुम्ही आता हे द्यायचं कंटेंट ह्याच्यावर, शाकाहारीवर हे येतोय. चला दादा, मटण शिजले.
चला चला चला. नाही, ते पाहिजे पाहिजे जे असं शिकवताना पाहिजे.
नाही, नाही,
लोकांना खुळ्यात काढताय हो तुम्ही.
नाही, नाही.
लोकांना खुळ्यात काढताय का सगळे?
तुम्ही खावा रोज रोज मटण. हा, एक माणूस आहे.
मटनच्या इकडे आहे अध्यक्ष.
मी शुद्ध आणि शाकाहारी. फक्त मला मटन आणि चिकन लागतंय.
दहीवाडा, दहीवाडा. त्याला रसगुल्ला द्या.
यांच्या पोट बघा, यांचं पोट बघा यांचं. काय?
अन्न खात नाही, नुसता मटन.
डेली बाहेर जेवते माणूस, डेली बाहेर जेवते आणि नुसतं बिर्याणी लागते याला.
हो, आता
हा?
ऐका सांगतो. तुम्ही म्हणजे कंटेंट मध्ये मटणाचा विषय काढला, जास्त शिव्या देत आहे, पण एक वस्तुस्थिती सांगतो. त्यांचा मामा रोज दुपारी मटण खाते, बायकोला माहित राहत नाही, म्हणजे बायको हिटलर आहे. खरं सांगतो, सकाळी काही काही न खाता येते, रोज मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, मटन रस्सा फ्राय खाते. मग मी जरा लेक्चर दिलो मामा की बाबा रोज खाणं चांगलं नाही, जरा शाकाहारी खात जावा, हे पोट वाढलंय बरोबर नाही, चरबी वाढते, काय होतंय. तर मामानं काय घेतला, मनावर घेतला आणि काल घरात वांग्याची भाजी खाल्लाय. तर मला संध्याकाळी येऊन का म्हणतोय, भाचे वांग्याची भाजी खाऊ लागलो तरी मी मला चक उलटी आल्यासारखं लागलं, चक उलटी आल्यासारखं, का करू नाही होतं, खाल्लो बघ, खाल्लो बघ, वांग्याची भाजी खाल्ली 30 वेळेस सांगितली दिवसात.
सातवा आजोबा ते.
सातवा आजोबाई.
बसल्या बसल्या आता बिर्याणी आणल्या.
वा. चला, विषयाला बंद करणार का नाही? तुमचं कंटेंट करायचं का नाही? काय माईक बिक या, चला.
हे बघा, हे फुटल्याने हे जाणार आहे एकदा फुटबॉल आणि फुटणार आहे ते.
नाही, कमी करते अजिबात कोणाला जाऊ देत नाही धराय.
भावानो, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. धन्यवाद. आणि जिकडे तिकडे पाठवा.
हे जरा हे.